एका उच्च पदावरती काम करणाऱ्या परमानंद शिरवाणी यांचे अपहरण केलं जातं. बंगला, फार्म हाऊस असा 9 दिवस कोंडून ठेवलेला त्यांचा प्रवास. पण हे प्रकरण इथंच संपत नाही. त्यानंतर सुरू होते ती न्यायालयीन लढाई. अखेर 9 वर्षानंतर 2 IPS सह 19 जणांवरती आता खटला भरण्याचे आदेश देण्यात आले आणि हे सगळं घडलं ते गुजरातमध्ये. नेमकं हे काय प्रकरण आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. तर कच्छमधील एका स्टील प्लांटमध्ये वाहतूक व्यवस्थापक म्हणून काम पाहणारे परमानंद शिरवाणी यांनी 8 वर्षापूर्वी कंपनीचे व्यवस्थापक संचालक आणि 12 कर्मचाऱ्यांनी त्यांचे अपहरण करून त्यांच्या कुटुंबाकडून तब्बल 85 लाख रुपये आणि इतर मालमत्ता लुटल्याचा आरोप केला होता. या प्रकरणी त्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. अखेर गुजरात CIDने गुरुवारी MD आणि 12 जणांवरती आता अपहरण आणि खंडणीच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला आहे. तर CIDने 2 IPS अधिकाऱ्यांसह 6 पोलीस अधिकाऱ्यांवरतीही गुन्हा दाखल केला आहे, ज्यात कंपनीच्या अधिकाऱ्यांविरुद्ध गुजरात उच्च न्यायालयाच्या आदेशांचे उल्लंघन करत FIR नोंदवला नसल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. तर शिरवाणी यांनी दाखल केलेल्या तक्रारीच्या आधारे भुजमधील सीमा झोन पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या FIRमध्ये MD, कंपनीच्या संचालकाचा मुलगा आणि इतर 11 जणांची नावे आहेत. 2 IPS अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे 3 अधिकारी आणि 1 उपनिरीक्षक या 6 पोलीस अधिकाऱ्यांवरती शिरवाणींनी तक्रार नोंदवून न घेतल्याचा आणि हायकोर्टाच्या आदेशानंतरही FIR दाखल न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. FIR नुसार उपनिरीक्षकाने शिरवाणींच्या पत्नीला बंदुकीचा धाक दाखवला आणि गुन्हा दाखल करण्याच्या हायकोर्टाच्या आदेशानंतरही पोलिसांनी तयार केलेल्या क्लोजर रिपोर्टवरती स्वाक्षरी घेतली. तर 1 डिसेंबर 2015 रोजी MDच्या सांगण्यावरून कच्छमधील समखियाली येथून त्याचे अपहरण करण्यात आले आणि अहमदाबादमधील MDच्या बंगल्यावरती नेण्यात आले. येथे आरोपींनी पैसे आणि मालमत्तेची मागणी करत वारंवार मारहाण केल्याची त्यांची तक्रारात म्हटले आहे. तर आरोपींनी शिरवाणी आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या खात्यात 85 लाख रुपये ट्रान्सफर करण्यास भाग पाडले. तर त्यांना त्याच्या कारसह 3 ट्रक आपल्या नावावरती करून घेतले. FIR मध्ये म्हटले आहे की MDला शिरवाणीच्या कुटुंबाच्या नावावरती तब्बल 400 कोटी रुपयांचे कर्ज घ्यायचे होते, परंतु त्यांनी नकार दिला. शिरवाणींच्या आरोपानुसार कंपनीचे HR व्यवस्थापक आणि सुरक्षा प्रभारी यांनी 2 सुरक्षा रक्षकांना शिरवाणीची हत्या करून त्याचा मृतदेह समखियाली येथे भट्टीत टाकण्यास सांगितले होते, परंतु रक्षकांनी त्याला नकार दिला आणि त्याला बंगल्यातून पळून जाण्यास मदत केली. तर 6 डिसेंबर 2015 रोजी शिरवाणी गांधीधाम येथील पोलीस ठाण्यात गेले, पण प्रभारी उपनिरीक्षकांनी त्यांना 2 दिवसांनी परत येण्यास सांगितले. त्यानंतर शिरवाणी यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक आणि कच्छ पूर्व पोलीस अधीक्षकांना पत्र लिहिलं, पण FIR नोंदवला काही गेला नाही.
अखेरच शिरवाणी यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली, ज्याने मे 2019 मध्ये FIR दाखल करण्याचे आदेशही दिले. मात्र FIR नोंदवण्यास आलेला नाही. हायकोर्टाने ऑक्टोबर 2019 मध्ये पुन्हा दुसरा आदेश दिला, FIR दाखल करण्याचा आदेश दिला, परंतु आरोपींनी सर्वोच्च न्यायालयात या आदेशाला आव्हान दिले आणि स्थगिती मिळवली. यावर्षी जानेवारीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने आता ती स्थगिती रद्द केली आहे आणि FIR नोंदवण्याचा आदेश दिला आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.